लोकनेता आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर व बहुजन विकास आघाडीचे सर्वे स्थानिक नगरसेवकाच्या आर्थिक प्रयत्नामुळे व पाठपुरावामुळे विरार मनवेलपाडा येथील विवाह जहांगीर कॉम्प्लेक्स येथील पाण्याच्या टाकीचे बांधकाम पूर्ण झाले. रविवार दिनांक दहा मार्च रोजी वसई विरार महानगरपालिकेच्या माजी प्रथम महिला महापौर प्रवीणाताई ठाकूर यांच्या शुभ हस्ते पाण्याच्या टाकीचे उद्घाटन करण्यात आले. या यावेळी उपस्थितांना संबोधित करताना त्यांनी आज मनवेलपाडा अतिशय आनंदाने झाले आहे या भावक भाव भावना व्यक्त केले. यावेळी बहुजन विकास आघाडीचे संघटक अजू अजू पाटील, ज्येष्ठ नगरसेवक प्र प्रफुल्ल साने, माजी सभापती प्रशांत राऊत, माजी नगरसेविका मिनल पाटील, रजनी पाटील, चिरायू पाटील, हेमांगी पाटील, संगीता भैरे, बविवाचे कार्यकर्ता मनीष राऊत, जहीर शेख तसेच विवाह जहांगीर कॉम्प्लेक्सचे फाउंडेशनचे सर्व सदस्य, पदाधिकारी, मनवेलपाडा परिसरातील महिला भगिनी, पुरुष मंडळी मोठ्या संख्येत उपस्थित होते. यावेळी विशेष लोकांना संबोधित करताना प्रथम महिला महापौर माजी माजी महापौर प्रवीणाताई ठाकूर यांनी काय म्हटले हे ऐकूया.
दुसरं उद्घाटन म्हणजे आज हे जे जलकुंभाचं उद्घाटन केलं, ज्या वेळेला इकडे मी भूमी भूमिपूजन करायला आले होते त्यावेळेला आमच्या महिलांच्या चेहऱ्यावरचा जो प्रश्न होता, जी समस्या होती, कारण आम आम्हा महिलांना दैनंदिन जीवनामध्ये लागणारी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती पाणी आहे आणि त्यांच्या कामामध्ये मुख्य भूमिका ही पाणी बजावत असते. तर त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचा जो प्रश्न होता की नक्की आज इथे भूमिपूजन तर होत आहे, परंतु किती लवकर आम्हाला पाणी मिळेल, आणि आज त्यांच्याच वक्तव्यातून आम्हाला ऐकायला मिळालं की नाही, खरोखरच त्यावेळेला मी सांगितलं होतं की हे भूमिपूजन करताना मला अजिबात आनंद होत नाही, पण ज्या वेळेला इथे जलकुंभ उभारलं जाईल आणि त्याच्या माध्यमातून घरोघरी आमच्या महिलेच्या घरोघरी पाणी त्यांना मिळेल त्या दिवशी खरंच आम्हाला समाधान वाटेल. तर आज खरोखर मला बरं वाटते की आजच्या दिवशी माझ्या महिलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघते, त्यांचं चेहऱ्यावरचं जे हास्य बघते, मला खूप बरं वाटते. आणि आमच्या बहुजन विकास आघाडी पक्षाचे जे सगळे या विभागातले माजी सभापती आहे, नगरसेविका आहे, नगरसेवक आहे, आमचे संघटक सचिव आहेत, त्या सगळ्यांनी खूप पाठपुरावा केला या गोष्टीसाठी आणि हे कार्य आज पूर्ण झालेलं आहे.
हे जे
दिला की लोकांना माहित आहे की पाणी कोणी आणलंय. <laughs> तुम तुमच्या प्रश्नाच प्रश्नामध्येच हा उत्तर आहे. परंतु हा हो, असं होतंय राजकारण, कारण इकडचे जे जुनी लोक आहेत, स्थानिक लोक आहेत पूर्वीची, त्यांना माहिती आहे की आमदार हितेंद्र ठाकूर यांनी पहिली निवडणूक जेव्हा लढवली तेव्हा विरारमध्ये पाण्याची खूप मोठी समस्या होती आणि आज सहाव्यांदा ते आमदार झाले, सहा वेळा आमदार झाले, ह्याचाच अर्थ की लोकांना माहिती आहे की ह्या ठिकाणी काम कोण करते आहे, पाणी कोणी आणलेलं आहे. राजकारण होत राहते, यश घेण्यासाठी सगळे म्हणजे भरलेलं ताट असेल तर जेवायला कोणीही रेडी होते, परंतु आम्हाला ते समाधान आहे की आम्ही लोकांसाठी कामं केली आहे.
Thank you ताई.
Thank you.